आज आपण फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारं पनीर सँडविचची रेसिपी पाहणार आहे. तर हे सँडविच बघा, अगदी मस्त दिसतंय आणि जेवढं छान दिसतंय तेवढंच खायलाही मस्त लागणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खायला आवडेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतले. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा आपण थोडासा परतून घेऊयात. खूप जास्त लाल करायची गरज नाही आहे, फक्त त्याचा थोडासा कच्चापणा गेला पाहिजे. तर कांदा परतून झाला आहे. यामध्ये आता शिमला मिरची घालायची आहे. तर मी हिरवी आणि लाल दोन्ही शिमला मिरची घालून घेतली आहे. तुम्ही कोणती एक असेल तर ती घालू शकता. आता शिमला मिरची पण हाय फ्लेमवरती आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर, गरम मसाला, त्यानंतर धनेजिरे पावडर आणि चाट मसाला घालून घ्यायचा आहे. परत एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. यामध्ये आता पनीर घालून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक असे तुकडे मी पनीरचे करून घेतलेले ते घातले आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. मीठ घालायचं यामध्ये चवीनुसार आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मी गॅस बंद करून टाकला आहे. फक्त एकदा हलवून घ्यायचं आहे आणि हा आपला मसाला तयार झाला आहे. एकदम चटपटीत असं झालेला दिसतोय. तर आता सँडविच करायला घेऊयात. इथे दोन ब्रेडचे स्लाइस घेतलेत. याला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावून झालं की एका ब्रेडच्या तुकड्यावरती मी मेयोनीज आणि थोडंसं टोमॅटो केचप घालून घेतलं आहे. आता हे ब्रेडवरती व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपण पनीरचा मसाला तयार केलेला तो यावरती घालून घ्यायचा आहे. भरपूर असा मसाला घालायचा, म्हणजे आपलं जे सँडविच आहे ते खायला छान लागतं. आता जो ब्रेडचा दुसरा तुकडा होता त्याला मी हिरवी चटणी लावून घेतली आहे आणि आता बंद करून घ्यायचं आपल्याला हे सँडविच याप्रमाणे. आता जी वरची बाजू आहे जे आपण तव्यावरती ठेवणार आहे त्याला पण बटर लावून घेते मी. आपलं सँडविच भाजण्यासाठी तयार आहे. तर इथे तव्यावरती आपण सँडविच भाजून घेऊयात. तर जी बटर लावलेली बाजू आहे ती खालच्या बाजूला करायची आहे आणि वरच्या बाजूला पण बटर लावून घ्यायचं आहे. आणि आता लो टू मीडियम फ्लेमवरती हे सँडविच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान कुरकुरीत असं तयार होतं. तर बघू शकता एका बाजूने मस्त सुंदर असा कलर आला आहे.
इथे आपलं जे सँडविच आहे ते भाजून तयार झालं आहे, खूपच छान दिसतंय. याला काढून घ्यायचं आहे. तर आता हे सँडविच किती कुरकुरीत झाले ते तुम्हाला कट करून पण दाखवते. अतिशय कुरकुरीत झालेलं आहे, तुम्हाला कट करताना कळत असेल. तर हे जे सँडविच आहेत ते फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होतात. मसाला तयार करायचा आहे, ब्रेडमध्ये भरायचा आहे आणि आपले सँडविच तयार. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हे खायला आवडेल, इतकं छान लागतं. आतलं स्टफिंग बघू शकता किती छान दिसतंय ते. तर नक्की करून पहा, सोपी रेसिपी आहे. परत भेटूया अशा छानशा आणि पटकन होणाऱ्या रेसिपीसोबत. Thank you.